अमरावती जिल्ह्यातील DHAMNGAON रेल्वे येथील कृषी उत्पन्न बाजार समिती या ना त्या कारणावरून चर्चेत राहिली आहे. गेल्या तीन वर्षात या बाजार समितीत शेतमाल तारण घोटाळा प्रकरण चांगलेच तापले आहे. लेखापरीक्षकांनी केलेल्या चौकशीत बाजार समितीच्या आर्थिक व्यवहारात अनियमितता दिसून आल्याने दोषींवर कारवाई करण्याची मागणी माजी संचालक रवी ठाकरे यांनी प्रशासनाकडे केली आहे. अमरावती जिल्ह्यातील कायम राजकीय वादग्रस्त ठरलेली DHAMNGAON रेल्वे येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. दोन हजार सतरा अठरा साली या बाजार समितीला शेतमाल तारण योजनेत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पणन महामंडळाने शेतमाल तारण पुरस्कार दिला आहे. मात्र संचालकांनी केलेल्या आरोपात शेतमाल तारण योजनेत अनियमितता आढळून आल्याने हा पुरस्कार बाजार समितीला परत करावा लागला. बाजार समितीत सचिव पदावर असलेले प्रवीण वानखडे यांनी पदाचा दुरुपयोग करीत नियमांची पायमल्ली केली असल्याचा आरोप बाजार समितीतील माजी संचालकांनी केला आहे. या संदर्भात दोषी सचिवांवर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली.
दोन हजार पंधराला मी रवींद्र विश्वनाथ ठाकरे, कृषी उत्पन्न बाजार समिती DHAMNGAON रेल्वेचा संचालक झालो. त्यानंतर तारण योजनेविषयी आम्हाला पुरेपूर माहिती नव्हती, पण कालांतरानं ती माहिती झाली. माहिती झाल्यानंतर आम्ही तारण योजनेची चौकशी केली असता असे निदर्शनास आले की या योजनेमध्ये इथे बरेच घोटाळे आहे किंवा चुकीची तारण योजना राबविल्या जात आहे, असे आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही त्या त्यांच्या तक्रारी माननीय जिल्हा निबंधक सहकारी संस्था अमरावती व सहाय्यक निबंधक सहकारी संस्था DHAMNGAON रेल्वे यांच्याकडे केल्या. त्या तक्रारीअंती असे सिद्ध झाले की DHAMNGAON कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बो बनावट तारण प्रकर प्रकरणे करून तारण वाटल्या जात आहे. त्या अनुषंगाने माननीय जिल्हा निबंधक सहकारी संस्था अमरावती यांनी सभापती यांच्याविरुद्ध पंचेचाळीस अ अंतर्गत कारणे दाखवा नोटी कारणे दाखवा नोटीस बजावून त्यांच्यावर कारवाईसुद्धा केलेली आहे. त्यानंतर प्रभारी सचिव प्रसाद वानखडे यांनी राज्यस्तरीय तारण पुरस्कार योजनेमध्ये सहभाग घेऊन पुरस्कारसुद्धा मिळवला होता. परंतु दो सन दोन हजार सतरा अठराचे लेखापरीक्षणाच्या अनुषंगाने स कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक, सचिव व इतर कर्मचारी यांच्यावर लेखापरीक्षकांनी गुन्हे दाखल केले. त्या गुन्ह्या गुन्हे दाखल झाल्याच्या अनुषंगाने राज्य शासनाने तो पुरस्कार परतसुद्धा घेतलेला आहे. कारण प्रभारी सचिव प्रसाद वानखडे यांनी तारण पुरस्कारच चुकीचा सादर केलेला होता. सचिवांनी तारण वसुली जी आहे ती तारण वसुलीसुद्धा पाच सात दोन हजार एकोणीसच्या यादीप्रमाणे चुकीची दाखवलेली आहे. तारण वसुली ॲक्च्युअली पाच सात दोन हजार एकोणीसला कॅशबुकनुसार जिल्हा निबंधकांनी तपासणी केली, लेखापरीक्षकाकडून तपासणी केलेल्या अहवालामध्ये व ही वसुली चुकीची आहे हे सुद्धा सिद्ध झालेले आहे. त्यामुळे आम्ही या संचालक या नात्याने या सर्व बाबी उजेडात आणण्याचा प्रयत्न केलेला होता. तसे बांधकाम निविदासुद्धा DHAMNGAON कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बांधकाम निविदासुद्धा प्रभारी सचिव प्रसा वानखेडे तथा सभापती मोहन इंगळे यांनी चुकीच्या राबविलेल्या आहेत. त्याचीसुद्धा रितसर तक्रार आम्ही जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांच्याकडे केलेली होती. त्या चौकशी अहवालामध्ये सुद्धा हे स्पष्ट झालेले आहे की बा कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत जी काही निविदा प्रक्रिया राबवल्या गेली तीसुद्धा चुकीची आणि नियमबाह्य राबवल्या गेलेली आहे. बांधकाम निविदेमध्ये पन्नास लाख पन्नास लक्ष रुपयाचा जो काही अग्रिम दिला गेला तो सुद्धा नियमबाह्य दिला गेलेला आहे, हे सुद्धा सिद्ध झालेले आहे. आमचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही सत्य परिस्थिती प्रशासनाच्या निदर्शनास आणून देऊनसुद्धा प्रशासन प्रभारी सचिव प्रसा वानखेडे यांच्यावर कारवाई का करत नाही आहे?
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव प्रवीण वानखडे यांनी बाजार समितीच्या व्यवहारात अनियमितता झाली नसल्याची भूमिका घेतली आहे. माजी संचालकांनी केलेले आरोप त्यांनी फेटाळले आहेत. राजकीय मतभेदात प्रशासकीय कर्मचाऱ्यांना वेठीस धरले जात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तारण घोटाळा प्रकरणात सध्या बाजार समिती संचालक बरखास्त झाले आहे. त्यामुळे या बाजार समितीवर प्रशासक नेमणूक करण्यात आली आहे. याविषयी प्रशासक व स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडून चौकशी सुरू आहे, तर काही प्रकरण न्यायालयात सुरू असल्याचं प्रशासकांचं म्हणणं आहे.
लावण्यात आलेले आरोप हे फक्त आकसबुद्धीने लावलेले आहे. एक पूर्वग्रह दूषित म्हणा किंवा आकसबुद्धी, आणि का माझ्या विरोध करतात याचं कारण मला अद्याप कळलेलं नाही. कारण जर आपण चौकशीला सामोरं जात आहे तर जे चौकशीमध्ये जे निष्पन्न होईल ते होईलच ना. म्हणजे जो दोषी असेल तो दोषीच राहील आणि ज्याचा दोष नसेल तो निर्दोष राहील. त्या पण व्यक्तिग व्यक्तिद्वेष करणे हाच त्याच्यामधला एक मूळ उद्देश आहे आणि एका छोट्या माणसाला मोठ्या माणसाकडून दाबण्याचाच हा एक प्रयत्न आहे. या व्यतिरिक्त याच्यामध्ये काही नाही.
आपल्या जे माजी डायरेक्टर आहेत त्या काही लोकांनी माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांच्याकडे सहा फेब्रुवारी दोन हजार वीसला तक्रार अर्ज केला होता. त्याच्या अनुषंगाने त्यांनी माझी नेमणूक केली चौकशीकरिता. तर एकूण एक चारशे शहात्तर केसेस होते आपल्या शेतमाल तारण योजनेच्या. त्या शेतमाल तारण योजनेच्या अंतर्गत झालेले जे व्यवहार होते त्याच्यामध्ये काही व्यवहाराच्या तक्रारी अशा होत्या की शेत शेतकऱ्यांचा माल नसताना त्यांना शेतमाल तारण कर्ज केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण चौकशी केली आणि त्याच अनुषंगाने आर्थिक गुन्हे शाखेकडे सुद्धा चौकशी चालू आहे. त्यांनी सर्व चारशे शहात्तर केसेस जप्त केलेले आहेत. त्याच्यामुळे त्या चारशे शहात्तर केसेस मला प्रत्यक्ष पाहता आल्या नाही आणि त्यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केला. त्यांना रेकॉर्ड उपलब्ध करून देण्याबाबतसुद्धा दोन तीन वेळा आम्ही भेटलो, पण रेकॉर्ड उपलब्ध झाला नाही. त्याच्यामुळे ती चौकशी अद्याप पूर्ण झालेली नाही. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाचं आम्हाला पत्र आलं होतं ए पी एम सीला.
तर त्या आधारे आम्ही तो परत केलेला आहे. सध्या पूर्ण झाली नसल्यामुळे सध्या निश्चित सांगता येणार नाही. सध्या जी चौकशी चालू आहे, म्हणजे माझ्याकडे होती, त्याच्यात मी प्रायमरी अहवालसुद्धा दिलेला आहे. जर आपल्याला त्या चारशे शहात्तर केसेस मिळाल्या तर त्याच्या अनुषंगाने शेत म्हणजे ए पी एम सीमध्ये शेतमालाची आवक झाली किंवा नाही, आणि मग आवक झाल्यानंतर मग त्या केसेसमध्ये जे आपल्याला गोडाऊनमध्ये माल घेण्याची प्रोसिजर, त्यानंतर पेमेंटची प्रोसिजर कशा प्रकारे झाली, चेकनी दिल्या गेले, आर टी जी एस झाले आणि वसुली कशा प्रकारे झाली, ही याबाबत चौकशी आहे. ते चारशे शहात्तर केसेस प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई चौकशी करता येईल. पन्नास लाख रुपये ॲडव्हान्स दिला गेला तेव्हा बिल्डरला, तर तो तो ॲडव्हान्स देताना म्हणजे ॲडव्हान्स देण्याची तरतूद नव्हती त्या जो कॉन्ट्रॅक्ट झाला होता त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये, मग तरीसुद्धा तो पन्नास लाख दिला गेलेला आहे ॲडव्हान्स. आणि मला वाटते समितीचं डिसिजन होतं तेव्हा पन्नास लाख. पंचे पंचेचाळीस अंतर्गत सर्व संचालकांचं संचालक मंडळ बरखास्त झालेलं आहे आणि त्या बांधकामाच्या अनुषंगाने हायकोर्टात सध्या एक पिटिशन पेंडिंग आहे. माननीय विभागीय सहनिबंधक यांनी त्या जी म्हणजे त्या बांधकामाच्या अनुषंगाने जो ठराव केला होता बांधकामासाठी, त्याला स्टे दिला. त्याच्या अनुषंगाने ते सध्या पेंडिंग असल्यामुळे समोर कोणतीच कारवाई नाही झालेली आहे.
नाव सर?
माझं भालचंद्र पारिसे, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था धामणगाव रेल्वे तथा कृषी प्रशासक, कृषी उत्पन्न बाजार समिती.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.